नमस्कार. आता निरूपा आणि देविका ही मीराच्या दुकानावर गेलेले असतात आणि एक छानपैकी बुके घेतात आणि आता म्हणतात ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. त्यावेळी आता मीरा म्हणते ऑनलाईन पेमेंट नाही आहे. आणि आता ह्या दोघी हसू लागतात. तेवढ्यात सत्या येतो आणि म्हणतो किती झाले धुमकेतू, करा करा याच्यावर 1200 ना, याच्यावर करा. ते ऐकल्यावर आता निरूपाचा चेहराच एकदम काळा पडलेला असतो. आता नाईलाजास्तव ती 1200 पे करते आणि घरी आल्यावर आजी तिला चांगलंच सुनवते. आजी म्हणते शेवटी तुझा अपमान करणाऱ्या लोकांनीच तुला हा बुके दिला काय ग, तुझा पण मानपान करतात वाटतं लोक. आता निरूपाला हे चांगलं जिवार लागलेलं असतं. आता निरूपा विचार करू लागते, ह्या पनवती आणि डबल पनवतींनी माझा अपमान केला काय, आता ह्यांची मी चांगलीच जिरवते. हे दोघंही त्या दुकानावर माज करतात ना, आता हे दुकानच कसं बंद पडते ना ते बघा. असं बोलून ती आता रियाच्या आईवडिलांना भेटायला जाते. रियाच्या आईवडिलांना भेटायला गेल्यावर विक्रांत म्हणतो तुम्ही? तेव्हा निरूपा म्हणते होय मीच. अहो एक गोष्ट लक्षात घ्या, अहो तो पनवती आहे ना सत्या, त्याने त्याच्या बायकोसाठी दुकान टाकून दिलंय आणि त्या दुकानाचं उद्घाटन तुमच्या लेकीच्या म्हणजे रियाच्या हस्तेच केलेलं आहे आणि रियाच्या हातावर चक्क त्याने चिल्लर ठेवली. ते ऐकल्यावर आता विक्रांतच्या डोळ्यात आग येते. विक्रांत म्हणतो काय? आता विक्रांत काय म्हणताच लगेच निरूपा म्हणते होय अहो चिल्लर ठेवली. आता विक्रांत म्हणतो आता तर त्याला मी सोडणारच नाही, तो त्या दुकानावर माज करतो का, ते दुकानच बंद पाडून टाकतो. त्यावेळी आता निरूपा म्हणते होय तसंच काहीतरी करा, ते दुकान बंद झालं पाहिजे. विक्रांत म्हणतो माझा एक मित्र आहे, त्याला मी सांगतो आणि ते लवकरात लवकर दुकान बंद करायला लावतो. आता हे ऐकल्यावर निरूपा खुश होते. निरूपा म्हणते मला सुद्धा हेच हवं होतं. आता त्या पनवतीचं दुकान एकदा बंद झालं ना की त्याचा माज चांगलाच उतरेल. तर दुसरीकडे आता मीरा ही सकाळी दुकान उघडण्यासाठी निघालेली असते. तर इकडे विक्रांत ढवळेकर हा त्याच्या काही माणसांना घेऊन दुकानाबाहेर येऊन आता दुकान तोडायला सुरुवात करणार असतो. तेवढ्यात तिथे मीरा पोचते. मीरा म्हणते अहो काय करताय तुम्ही, हे आमचं दुकान आहे. त्यावेळी ती माणसं म्हणतात आम्हाला हे तोडायचं आहे. त्यावेळी मीरा म्हणते कसं काय, तुम्ही नाही तोडू शकत. पण विक्रांत काही ऐकायला तयार नसतो. त्यावेळी मीरा लगेच सत्याला फोन करते आणि म्हणते ते रियाचे बाबा आहेत ना, ते आपलं दुकान तोडायला आलेत. त्यावेळी सत्या म्हणतो काय, त्या ढवळेकरची एवढी हिंमत, आता तर त्याला मी सोडणार नाही. लगेच सत्या फास्ट गाडी मारून आपल्या दुकानाकडे येतो आणि बघतो तर काय, दुकानासमोर काही माणसं दुकान तोडायला तयार आहेत आणि ढवळेकर बघत आहेत. ते बघून सत्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. तो धावत जातो, ढवळेकरची कॉलर पकडतो आणि ढवळेकरला तुडतुड तुडवू लागतो आणि म्हणतो अरे तुला आम्ही सुखाने जगलेलं बघायचं नाहीये का रे, असं बोलून आता सत्या विक्रांतला तुडतुड तुडवू लागतो. ते बघून तोडायला आलेले लोक पळून जातात. आता पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.